आज अकोले तालुका ग्राहक मंच व अकोले तालुका सजग नागरिक मंचाच्या वतीनं मान्य तहसीलदार साहेब एक निवेदन देण्यात आलेलं आहे त्या निवेदनात असे असा आहे अकोले तालुक्यामध्ये भंडारदारा क्षेत्रामध्ये जे पर्यटन स्थळ आहेत त्या पर्यटन स्थळाच्या अभयारण्य परीक्षा क्षेत्रामध्ये जाताना अनेक त्या ठिकाणी वन विभागाने टोल नाके उभे केलेले आहेत आणि त्या टोल नाक्यांच्या आधारावर अकोले तालुक्यातील स्थानिक भूमिपुत्रांकडून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कर वसुली केली जाते म्हणून प्रश्न असा पडतो अनेक लोकांच्या मनामध्ये की या अकोले तालुक्याचे आपण भूमिपुत्र आहोत या अकोले तालुक्याच्या मातीत ता आपण जन्म घेतला आणि मग या अकोले तालुक्यामध्ये फिरत असताना जर आपल्याला अशा प्रकारे टोल जर द्यायची वेळेत असेल तर मग या संदर्भात आवाज उठवला पाहिजे काल काही लोकांनी कळश या ठिकाणी काही लोक त्या ठिकाणी गेले होते त्यांच्याकडून सुद्धा अशा प्रकारचा कर वसूल केला आणि त्या ठिकाणी कर वसूल करणारी जी काही मुलं त्या ठिकाणी काम करतात ते त्या ठिकाणी आपल्या स्थानिक नागरिकांशी सुद्धा अत्यंत बेजबाबदारपणे त्या ठिकाणी उद्धटपणे वागतात आणि म्हणून फॉरेस्टने आणि तालुका तहसीलदार साहेब यांनी तातडीची संदर्भात एक बैठक लावावी यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेत माझी या निमित्तानं एकच मागणी आहे की अकोले तालुक्यामध्ये जी पर्यटन स्थळ आहे त्या पर्यटन स्थळांचा विकास झाला पाहिजे विकास केव्हा होतो जेव्हा लाखो लोक त्या ठिकाणी येतील आणि त्या पर्यटन स्थळात त्या ठिकाणी भेटी देतील त्यानिमित्तानं त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल त्या ठिकाणी हॉटेलचे व्यवसाय सुरू होतील आणि स्थानिकांना त्या ठिकाणी प्राधान्य मिळेल परंतु हे सगळं करत असताना तालुक्याच्या बाहेर किंवा जिल्ह्याच्या बाहेरच्या लोकांकडून तुम्ही जरूर त्या ठिकाणी कर वसूल करा अशा प्रकारे कर वसूल करण्याला आमचा कोणताही विरोध नाही परंतु अकोले तालुक्यातील भूमिपुत्रांकडून अशा प्रकारचा कर वसूल करू नका याचं कारण असं आहे अकोले तालुक्यामधले अनेक लोक त्या ठिकाणी आता पावसाळा सुरू झाल्यानंतर तर, तर दिवाळीपर्यंत खूप लोक त्या ठिकाणी पर्यटनासाठी जात असतात मला एकच उदाहरण द्यायचं आहे काजवा महोत्सवाच्या निमित्तानं लाखो पर्यटक त्या ठिकाणी आले आणि ह्या टोलच्या गेटमुळे त्या ठिकाणी अक्षरशः वाहतूक एकेरी करावी लागली प्रचंड ट्रॅफिक त्या ठिकाणी जमा झाली कारण त्या ठिकाणी स्थानिक आणि बाहेरून आलेले पर्यटक यांचे वाद आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाले म्हणून आमची एकच विनंती आहे की अशा प्रकारची टोल वसुली आपण थांबवावी कारण गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी टोल वसुली चालू आहेत त्याचाही कारभार कोण करते ते पैसे कोणाकडे जमा होतात ते किती जमा होतात त्या जमा झालेल्या पैशांचा उपयोग कोण करते त्याच्यावर कंट्रोल कोणाचा आहे मान्य जिल्हाधिकारी साहेब असतील मान्य प्रांत साहेब असतील किंवा मान्य तहसीलदार साहेब असतील या सगळ्या मंडळींनी त्या जमा झालेल्या पैशाचं कधी ऑडिट केलंय का जर जमा झालेल्या पैशाचा नेमका उपयोग कुठे झालाय अशा नाना प्रकारच्या समस्या नाना प्रकारचे विचार या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मनापर्यंत कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या भावना लोक या ठिकाणी पोहोचवतात ही मागणी कार्यकर्ते म्हणून आमची नाही याचं कारण असं आहे कार्यकर्त्यांना कुणीही कुठे आडवत नाहीत सामान्य लोकांना मात्र त्या ठिकाणी वडगा या प्रशासनाचा पाहायला मिळतोय आणि म्हणून आमची रास्त मागणी आहे की अकोले तालुक्याच्या लोकांकडून भंडारदरा परिसरामध्ये जे अमृतेश्वर मंदिरातलं जाताना जे स्लीपी ज्या ठिकाणी टोल आहे तो एक त्या ठिकाणी घाटघरला जाताना दुसरा एक टोल आहे तो आणि तिकडे कुमशेतला जिकडे आपली धार्मिक स्थळ आहेत त्या ठिकाणी सुद्धा अनेक लोक त्या ठिकाणी हरिचंद्रगड परिसरात जात असतात त्या ठिकाणी सुद्धा टोल नाके उभारलेले आहेत आणि म्हणून एक सामाजिक द्वेष निर्माण होण्याची चिन्ह त्या ठिकाणी पाहायला मिळते अशा प्रकारचा द्वेष पसरू नये आणि सगळ्यांना समान वागणूक अकोले तालुक्यात मिळावी आणि अकोले तालुक्यातल्या जनतेकडून कुणाकडूनही टोल वसूल केला जाऊ नये अशी रास्त मागणी घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलो आहोत आम्ही त्यांना सांगितलं आहे पंधरा ऑगस्टपर्यंत संदर्भामध्ये एक तातडीची मिटिंग लावावी कशाप्रकारे टोल वसुली केली जाते हा टोलता पैसा कोणा कोणाकडे जमा होतो त्याचं ऑडिट आहे का तर या सगळ्या प्रश्नावर एक मीटिंग आपण लावूया अशा प्रकारची मागणी आम्ही ग्राहक पंचायतच्या वतीनं या ठिकाणी केलेली आहे ग्राहक पंचायत शाखा महाराष्ट्र यांच्या वतीनं आणि सजीव ग्राहक मंचाच्या वतीनं आदरणीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी जे निवेदन दिलं तर त्या निवेदनाचा भाग असा आहे की अकोला तालुका अति दुर्गम आहे आणि या दुर्गम तालुक्यातली ही सगळी भोळीबाडी भोळीबाबडी जनता याच तालुक्यात राहत असून या तालुक्यात राहणाऱ्या जनतेलाच कर द्यावा लागतो ही एक खेदाची बाब आहे आणि ती खऱ्या अर्थानं तहसीलदार साहेबांना आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे की हा जो कर आहे तो अकोला तालुक्यातल्या जनतेकडून घेऊ नये आणि तुम्हाला अकोला तालुक्यातला माणूस आहे की बाहेरचा माणूस आहे हे ओळखण्यासाठी आधार कार्ड जे काही शासनानं दिलेला आहे तर ते तो फार मोठा पुरावा आहे त्यामुळे हे आधार कार्ड आणि ओळखपत्र बघून या तालुक्यातल्या लोकांना त्याच्यातून वगळण्यात यावं आणि हा जो अन्याय आहे हा अन्याय दूर करण्यात यावा तसेच या माध्यमातून जो काही पैसा वसूल केला असेल झाला असेल तर त्या माध्यमातून काय विकास कामं झाली कशी झाली काय ते या मा तालुक्यात काय कुठं दिसत नाही फक्त टोल नाके दिसत आहेत पण विकास कामं त्या माध्यमातून केलेल्या पैशातून काही कुठं दिसत नाही त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठा भ्रष्टाचार आणि गौडमंगल असण्याची शक्यता आहे त्याचा त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ते सुद्धा पंधरा ऑगस्टाच्या अगोदरची काही बैठक होईल त्या बैठकीमध्ये हा खुलासा आदरणीय तहसीलदार साहेबांनी आणि संबंधित जे खात्याच्या लोकांनी त्या ठिकाणी तो हे केला पाहिजे मांडला पाहिजे दिला पाहिजे असे असं माझं मत आहे आणि हा जो म्हणजे एक प्रकारचा जी जे आकडा आहे या तालुक्यासाठी तो रद्द व्हावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आता अण्णांनी जो विषय या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी जो मांडला अक्षरशः ते सत्य आहे का खऱ्या अर्थाने अकोल्या तालुक्याचं जे पर्यटन आहे हे देवाचं देणं आहे जो निसर्ग आहे तो महाराष्ट्रात कुठेच नाही असा आमचा तालुका आहे परंतु या ठिकाणी अनेक राज्यातून अनेक जिल्ह्यातून अनेक राज्यातून लोक त्या ठिकाणी येतात लोकांकून कर घेणं अगदी बरोबर आहे पण स्थानिक लोक असं म्हणतात तर राखील तो चाखील आमचं आम्ही त्या गोष्टी बघतो आम्ही त्या गोष्टी सांभाळतो स्थानिक लोकांना थोडंसं प्राधान्य त्यामध्ये मिळावं हो। हीच आमची खऱ्या अर्थाने प्रकर्षाने जी मागणी आहे ती तर तिकडे जाताना अनेक आमची पाहुणी मंडळी सुद्धा असतात अनेक धार्मिक स्थळं देखील आहेत त्या भेटीसाठी जरी आम्ही गेलो तर आमच्याकडे तिकडे पहिला टोल फाडला जातो पहिला कर वसुली केली जाते तर आमचं असं एकच म्हणणं आहे का स्थानिक लोकांचं सदर तुम्ही आयकार्ड चेक करा तुम्ही या ठिकाणचे स्थानिक आहात का आधार कार्ड चेक करा आयडी चेक करा आणि त्यांना तुम्ही फ्री करावं बाहेरच्या राज्यातून येणारे जे आहे त्यांच्याकडून तुम्ही कर घ्यावा आणि हा कर जर तुम्ही आपण घेत असाल याचा हिशोब पुढं आहे याचं कमीत कमी ऑडिट कोण करतोय या सगळ्या गोष्टी पुढे आल्या तर आम्हाला देखील त्या गोष्टीचा समाधान वाटत एवढीच आमची सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे